खतरनाक पाणी आलंय. इकडे सगळीकडे शेतीचे कोपरे आहेत. साकवाजवळ पोहोचलोय. साकवाच्या चारी बाजूने पाणी आहे. किती मासे मिळाले आहेत बघा. मगाशी गुडघाभर पाणी होतं, आता इथेच गुडघाभर झालंय. ब्रिजवरती पाणी बघा. खालती त्या साईडला पाणी भरायला सुरुवात झाली आहे. इकडे सगळीकडे पुराचं पाणी भरतं. आता कसलं पाणी भरलंय बघा, सगळं शेत पाण्याखाली गेलंय. आज पाऊस काय थांबत नाहीये. व्हाळाला जबरदस्त पाणी आलंय. जायचं कसं आता घरी?
अशी पुढे टाकूया.
किती पाणी आलंय बघा. नदीला पण जबरदस्त पाणी आलंय. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कोकणात परत एकदा तुफान पावसाला सुरुवात झाली आहे आणि रात्रीपासून तुफानी पाऊस पडतोय आणि आता नदीचं पाणी वरती शेतात घुसायला सुरुवात झाली आहे. आज नक्कीच पूर येणार आहे आणि आपलं रोड सुद्धा बंद होण्याची दाट शक्यता आहे. तर आजच्या दिवसभरातली अपडेट मी तुम्हाला देणार आहे, किती पाऊस पडतोय, कशा प्रकारे पूर येतोय, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रीपासून असाच पाऊस पडतोय, अजिबात थांबला नाहीये आणि तिकडे आता पाणी घुसायला सुरुवात झाली आहे शेतात. लास्ट टाइमला जेव्हा पूर आलेला तेव्हा जास्त पाणी नाही आलेलं, कारण एका दिवसानंतर पाऊस थांबलेला. पण आज कंटिन्यू पाऊस पडतोय. आज दिवसभर जर पाऊस पडला तर पाणी वरती जाण्याची शक्यता आहे आणि तेव्हा खूप मोठा पूर आपल्याला बघायला मिळेल. तर बघूया आजच्या दिवसभरात काय होतंय ते. पाऊस अजून पण थांबत नाहीये बघा, पाणी कसलं वाहतंय. तर आता खालच्या साईडला जाऊया, जिकडे पाणी भरतं तिकडे. तिकडे आता कमी पाणी असेल आणि पाणी आल्यावरती कसं दिसतं ते पण तुम्हाला बघायला मिळेल. चला, सकाळचे 10 वाजलेत पण वातावरण बघा, असं वाटतंय की सकाळचे 6 वाजलेत. आणि पाणी बघा, तुफान पाऊस. तर आता मी आमच्या शेळीमध्ये पोहोचलोय आणि खालती त्या साईडला पाणी भरायला सुरुवात झाली आहे. तिकडे सगळीकडे पुराचं पाणी भरतं, म्हणजे वरतीपर्यंत जातं लास्टला. आता कमी आहे, पण पाऊस जर असाच राहिला तर इकडे सगळीकडे तुम्हाला पूर्णपणे पाणी भरलेलं दिसेल. हल्लीच आपल्याकडे जो पूर आलेला तेव्हा पाणी ना इथपर्यंत आलेलं, पण आज बघूया. आज मला वाटतं इकडे सगळीकडे पूरच पूर दिसेल, कारण पाऊस अजून पण थांबलेला नाहीये, कंटिन्यू पडतोय. तर अर्ध्या तासातच पाणी बघा किती वरती आलंय, एकदम फास्ट येतंय आणि लवकरच हे सगळं भरेल असं वाटतंय. तर आता आपण चाललोय वरच्या व्हाळावरती, जिकडे पाण्याचा प्रवाह जास्त असतो. मी आणि राज येतोय, तर तिकडे जाऊया आणि त्यानंतर तिकडूनच आपण खालच्या साईडला जाऊया. पुलावरती किती पाणी आलंय बघूया. पावसाळ्यात बघा सगळीकडे हिरवंगार असतं मस्तपैकी. तर हा आमचा व्हाळ आहे ज्यामध्ये आपण खेकडे पकडतो आणि पाणी बघा किती आलंय. पाऊस असा तुफानी पडतोय ना, जबरदस्त पाणी आलंय आणि कंटिन्यू असं पाणी वाहतंय, त्यामुळे नदीला नक्की मोठा पूर येणार आहे. पाण्याचा स्पीड बघा किती आहे, जबरदस्त. या साईडला बघा तुफान.
व्हाळाला जबरदस्त पाणी आलंय. आज मोठं पूर येतलो. राजला सुट्टीचा, कारण आज संडे आ. उद्या पाणी इला असतं तर मजा होती. <laughs> एवढं जास्त पाणी आहे ना की या मोरीमधून जात नाहीये. हे बघा. तर आता आपण खालच्या साईडला चाललोय जिकडे पाणी भरतं. आणि इकडे बघा शेळीत पूर्ण पाणी आलंय. पुलावरती किती पाणी आहे बघूया. पुलावरती पाणी भरलंय, गुडघाभर तरी पाणी असेल. तर हा आपला रोड बंद झालाय, पलीकडे जायला मिळतंय काय बघूया. रस्ता तर बंद झालाय पूर्ण. आणि अजून जर पाणी आलं तर वरतीपर्यंत पाणी जातं. गुडघाभर पाणी होतंय आणि जोरात पाणी येतंय खालून. इकडे ना वरती संपूर्ण पाणी भरतं. जास्त जर पाणी आलं तर तुम्हाला बघायला मिळेल पूर्ण वरतीपर्यंत, त्या मंदिरापर्यंत पाणी जातं. पलीकडे आलोय, पाणी बघा जबरदस्त. आणि अजून पण पाऊस कमी झाला नाहीये अजिबात, त्यामुळे पाणी अजून वाढणार आहे. बघूया संध्याकाळपर्यंत किती पाणी वरती जातंय. तर पाणी येतंय की कमी होतंय बघूया. पान लावूया. पान बघा, चारी बाजूने पाणी आलंय, म्हणजे पाणी वाढतंय. पान आता वाहून जाईल. हायेस्ट वरतीपर्यंत पाणी येतं, म्हणजे हा जो चढाव आहे तो अर्ध्यापर्यंत बुडतो. मी बघितलेलं सगळ्यात हायेस्ट पाणी इथपर्यंत होतं, तिथपर्यंत त्या झाडाचा खूट दिसतो ना, तिथपर्यंत सगळ्यात जास्त पाणी आलेलं. हे सगळं पूर्णपणे भरून जातं. आज बघूया किती पाणी येतंय ते. आपण थोड्या वेळाने परत येऊ, तेव्हा बघूया किती पाणी वाढलेलं आहे ते. परत एकदा खाली आलोय आणि सगळेजण पाणी बघायला फिरतायत. अशोक आहे, प्रताप आहे, संतोष आहे. अशोक वावशील
सरळ येता पाणी.
पाणी बघ.
येता येता ना तर सरळ येता.
आणि पाणी वरती येतंय फास्ट. पाऊस आणि पाणी आल्यामुळे फिशिंग करायची इच्छा झाली आहे. सुट्टी पण आहे, त्यासाठी गांडूळ शोधतायत.
आ खातेला
नको मॅड झालं काय?
खातलं काय? <laughs> एक मिळाला.
लाकड ना.
जागा कमी आहे फिशिंग करायला, पण बघूया कुठे मिळाली तर मिळाली.
पुन्हा. हा.
अजून एक मिळालाय.
बोल.
ये अरे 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 अरे
मरता कुत्रे
पडलो.
तुझ्या अंगात नाटक होत मुद्दा म्हणून टाकलं तू माझ्या
अरे
अशोक,
हातार.
अरे वळवळता.
तू आता घरी एकच लागतलं मग वळवळ काय तू.
<laughs> गांडूळ शोधण्यासाठी मेहनत बघा, दगड उचलून उचलून शोधतायत. चला, मी अशोक आणि जादू तिघेजण चाललोय गरे व्हायला. बघूया एवढ्या पाण्यात आपल्याला मासे मिळतात की नाही. परत एकदा या साईडला पाणी बघायला आलोय आणि पाणी बघा किती वरती गेलंय बघा. अजून पण पाणी येतंय.
डायरेक्ट आता.
ऐसून काय वाट हा. मगाशी आलो होतो ना तेव्हा पाणी खाली होतं, आता बघा वरती आलंय आणि अजून पण वरती जाणार आहे. इकडे सतू काकाने कांडाळी टाकली आहे. मगाशी गुडघाभर पाणी होतं, आता इथेच गुडघाभर झालंय, म्हणजे पुढे कमरेच्या वरती पाणी आहे. इकडे सगळीकडे पाणी भरलंय. बापरे. आपल्याला साकवावरती जायचंय, पलीकडे साकव आहे. बघूया जास्त पाणी आलं तर इकडे पण भरणार आहे सगळीकडे. चला तर साकवाजवळ पोहोचलोय. साकवाच्या चारी बाजूने पाणी आहे आणि येतंय अजून पण. आणि इकडे मासे किती पकडलेत दाखवतो. बाप रे, किती मासे मिळालेत बघा. हा मोठा आहे टमटमीत. सुमित आहे, सतू काका आहे, राज आहे, अशोक आहे. आणि पाणी बघा जबरदस्त येतंय. सुमित चाललाय घरी, मस्त काम झालंय. किती वेळात मिळाले? एका तासात एवढे घागूर, कॅटफिश आणि एक वाळे आहे, मस्तच. तर आता आपल्याला बघूया घरी टाकतायत. <laughs> उरले सुरले काही असले तर येतील. टाइमपासासाठी आलोय कारण पाऊस पडतोय जोरात, बाकीची काहीच कामं नाहीयेत. तर एकच काम म्हणजे फिशिंग, गरे व्हायचं. गांडूळ लावून टाकली एक गरी, आता वाट बघायची फक्त. आता लगेच पाणी बघा किती भरलंय. इथून आता चालत आलेलो आम्ही, लगेच इथून तिथपर्यंत भरलंय. मासे काही मिळत नाहीयेत, सुमित सगळे घेऊन गेला. <laughs> पाणी बघा कसलं येतंय. साकवाला आता टच होईल. हा <laughs> दुसरी गरी टाकतोय गांडूळ लावून. आता का नाही अशोक ओढ तरी का नाही. तर आता आम्ही साकवाच्या मधोमध अडकलोय. तिकडे पण पाणी भरलंय पूर्ण आणि त्या साईडला पण पाणी भरलंय.
दोन्ही बाजू एकच गिरी दोन्ही गिरी खाते.
आता चल बाबा.
आता आपल्याला जास्त पाण्यातून वाट काढत जावं लागणार आहे. इकडे राडा झाला आहे माकडांचा.
पेटून उठले.
काय रे,
आपण पेटून उठले. आमका यावचं लागत का मिठो?
लपडा झाला काहीतरी यांचा. क्याव क्याव क्याव. ए मारामारी नको, कोणतरी पडलो पाण्यात.
राडा केला अशोकाने, राडा केला.
अशोक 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 काहीतरी ओढता.
सुटला रे बापरे.
सुटलो रे सुटलो. अशोकला ओढलेला माशाने,
झालेला आहे.
खाऊन गेलो रे.
खाली गेलो होतं.
जायचं कसं आता घरी?
अशक्याक पुढे टाकूया.
किती पाणी आलंय बघा.
अशोका पाटील
अशोक मागे राव.
अशक्याक टाकूया.
खाली
हरसून असं लावता.
ऐसं ऐसं नको, असं लगेच पाणी भरतं.
आपण मोठेपणा करू नको.
त्यामुळे कुठे पण जाताना आधी अंदाज घ्या, नंतरच जा.
जर माणूस
किती पाणी आलंय बघा. आलो तेव्हा तिकडे खालती होतं आणि आता बघा या साईडने चल. हा, त्या साईडला नदी आहे, तिकडे आपण नंतर जाऊया जास्त पाणी आलं की. आत्ता आधी या साईडला पोहोचूया. चला परत एकदा ब्रिजवरती जाऊया. कांडाळीमध्ये काय अडकलंय काय बघूया. पाणी जास्त आलं असणार. वरती इला. बापरे किती आलंय बघा, वाटेपर्यंत पोचला.
लागलो.
कांडाळी बघून नंतर नदीवरती जायचंय, तिकडे ट्राय करू मासे पकडण्यासाठी.
बघ जा. यात कुठलीच जा.
जास्त अरे छातीवर त्याला कमी होताना मिळतले खाली जाणारे.
आता कुठे खडे गावता? गावलो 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 मोळये.
<laughs> काय नाही. नदीवर पोचलोय आणि नदीचं पाणी बघा जबरदस्त आलंय आणि पाणी वाढतंय अजून पण. जास्त पाणी आलं ना तर वरतीपर्यंत जातं तिकडे. बघूया आता, फक्त दुपार झाली आहे, संध्याकाळपर्यंत जास्त पाऊस पडला तर पाणी वरती पण जाऊ शकतं. तर इकडे गरी घेऊन आलोय, गरीला काय लागतंय काय बघूया. तर आता आम्ही गणपती सान्यावरती आलोय, जिकडे आम्ही गरी टाकतो तिकडे रोजचा आपला स्पॉट. तर तिकडे पण खूप पाणी आलंय. हे बघा इथूनच पाणी दिसतंय. गुलाबी जादू बघा, हळू पाणी बघा इथपर्यंत आलंय. बापरे.
किती पाणी आलंय बघा, पूर्ण भरलंय. आणि समोर सगळी नदी, गड नदी. किती पाणी भरलंय बघा इकडे. आणि इकडे गरवण्यासाठी नवीन जागा.
ते बघ काठी दिसता.
ती खायची ती ती काय दिसते
अशोक बोको खाया
झोपलो.
झोपलो हा. अशोकचा बोका फेमस झालाय, सायकलवर बसणारा. चला इकडे पण आपल्याला मासे नाही मिळाले. आता घराक.
आज आपलं नशीब फुटका आहे.
<laughs> नशीबच खराब आज.
जेव्हा आपलं नशीब असतं बाकी नशीब फुटकं असतं.
आज फक्त सुमितचं नशीब होतं,
कसले झरले आहे नशीब.
त्यालाच मिळाले. पाणी बघा किती भरलंय, जबरदस्त. चला आता घरी जाऊन झोपूया आणि संध्याकाळी येऊया पाण्याचा रिपोर्ट घ्यायला. दुपारचे 2:30 वाजलेत आणि पाणी बघा किती भरलंय. खालती पूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे आणि इकडे आता मंदिराच्या थोडं अलीकडे आहे. जर असाच जोरदार पाऊस चालू राहिला तर मंदिरापर्यंत पाणी जाईल. बघूया अजून संध्याकाळपर्यंत किती पाणी वाढतंय ते. त्या दिवशी पूर आलेला तेव्हा तिकडे पाणी आलेलं आणि आज बघा खूप वरती आलंय. तर अजून पण पाणी येत आहे. तिकडचा आपला रोड तर पूर्ण बंद झाला आहे. आपल्या वाडीतून बाहेर जायचा पूर्ण रोड बंद आहे आणि अजून पाऊस पडला तर पाणी अजून वरती येईल. आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि पाणी वरती गेलं नाही आहे, कारण पाऊस थोडासा थांबला आहे. पावसाने उसंत घेतली आहे, ढग पण गेले आहेत. तर पाणी तर स्टॉप आहे. बघूया वरच्या साईडला, कणकवली साईडला पाऊस पडला तर पाणी येऊ शकतं. पलीकडे बघा सुमित आहे. शेतीच्या पेंड्या म्हणजे तरव्याच्या पेंड्या काढून ठेवल्यात, तर त्या वरती नेतोय. पाऊस आला जोरात तर वाहून जातील यातून. सुमित पलीकडे बघा लाकूड अडकलंय मोठं, तर ते बाहेर काढतोय. पुराच्या पाण्यातून खालच्या साईडने एक लाकूड वाहत आलंय आणि इकडे अडकलंय. केवढं मोठं आहे बघा, बाहुबली. पाऊस थोडासा कमी झालाय, परत जर सुरू झाला तर अजून पाणी येईल. बघूया आता
अरे बापरे,
किती पाणी आलंय बघा. या साईडला तळामळा झाला, बागेत पूर्ण पाणी घुसलंय.
पाणी तू तू काय करता तिकडे? घरी होता काय?
तर परत एकदा ब्रिजवरती चाललोय किती पाणी आलंय ते बघायला. पण वाटेत बघा पूर्ण तळामळा झालाय. इकडे सगळीकडे शेतीचे कोपरे आहेत. ब्रिजवरती पाणी बघा, जबरदस्त. कांडाळीत लाकडं अडकली. <laughs> किती आलंय बघा वरती, मंदिराच्या थोडं अलीकडे आहे. काय नाही,
गाडी आहे काय की पुढे?
मासे अजून अडकले नाहीयेत. सकाळपर्यंत कमी झाला की अडकले तर अडकले. अशोक पाणी येतंय की कमी होतंय बघतोय. दगड लावल्यानं
नारळ त्या कलमात राहतो थोडं त्या कलमा.
पाणी कमी होतंय. किती कमी झालंय बघा, दगड लावल्यापासून एवढं खाली गेलंय. तर आता पाणी एवढंच, ह्याच्यापेक्षा जास्त वाढणार नाहीये. अजून 1-2 तास आहेत दिवस संपायला, बघूया काय होतंय. तर मित्रांनो आजच्या दिवसभरात एवढं पाणी आलं आणि आता कमी होतंय. तर आजच्या दिवसभराची अपडेट मी तुम्हाला सांगितली, बराच मोठा पूर आलेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.